सण सौभाग्याचा पतीवरील प्रेमाचा, सण सौभाग्याचा पतीवरील प्रेमाचा. कुमारिकांनाही मिळो भगवान शिवशंकरांच्या कृपेने सुयोग्य असा वर आणि सर्व महिलांच्या सौभाग्याला अक्षय्य आनंदासह दीर्घायुष्य लाभो याच हरतालिकेच्या निमित्ताने अगदी मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका व्रताचे अगदी साधे सोपे नियम सांगणार आहे. पूजेच्या बाबतीत किंवा व्रताच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता योग्य पद्धतीने आणि योग्य नियम पाळून आपण पूजा कशी पूर्ण करू शकतो, त्याचबरोबर या दिवशी उपवास कधी करावा, कधी सोडावा, उपवासामध्ये काय खावं, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा उमापती महादेव की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिकेचं व्रत केलं जातं. या दिवशी विवाहित महिला आणि कुमारिका मुली भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा करतात. तुमच्यापैकी जर कोणी पहिल्यांदाच हे व्रत करणार असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच उपयोगाचा ठरेल, कारण कोणतंही व्रत करताना त्या व्रताचे नियम जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि एकदा की नियम आपल्याला कळले की व्रत करणं अगदी सोपं जातं, व्रताची कोणतीही भीती आपल्या मनामध्ये राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी ज्या महिला वर्षानुवर्ष हे व्रत करत आल्या असतील त्यापैकी काही महिला आता अनुभवी झाल्या असतील, पण काहींच्या बाबतीत असं होतं की वर्षभरामध्ये भरपूर प्रकारचे व्रतवैकल्य त्या करत असतात. मग ऐनवेळी काय होतं, कोणत्या व्रताचे कोणते नियम आहेत किंवा उपवास करण्याची काय पद्धत आहे हे त्यांच्या लक्षात राहत नाही, तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच उपयोगाचा ठरेल. हरतालिकेचं व्रत कुणी करावं? विवाहित महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंब कल्याणासाठी आणि आपलं सौभाग्य अखंडपणे टिकून राहावं म्हणून हे व्रत करावं. त्याचबरोबर कुमारिका मुलींनी आपल्याला सुयोग्य वर मिळावा, आपल्या जन्माचा जोडीदार चांगला सुस्वभावी, नम्र आणि आपली कदर करणारा असावा या हेतूने हरतालिकेचं व्रत करावं. त्याचबरोबर ज्या महिलांचे पती आता हयात नाहीत त्यांनीसुद्धा आपल्या कुटुंब कल्याणासाठी हे व्रत केलं तरी पण काहीच बिघडणार नाही, कारण मृत्यू हे त्रिकालबाधित सत्य आहे. कुणाला ना कुणाला आज ना उद्या जायचंच आहे. पण भलेही एखाद्या महिलेचा पती हयात नाही, पण मग तिच्यावर तिच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी असते, तिच्या मागे तिची मुलं बाळं असतात, तर मग तिच्याकडून एक प्रकारे देवाची सेवा अविरतपणे घडत राहावी या हेतूने तिनेसुद्धा हरतालिकेचं व्रत अवश्य करावं. कोणत्याही प्रकारची भीती तिनेही मनात बाळगू नये. जसं सर्वजण म्हणजे ज्या महिला सुवासिनी आहेत, ज्या कुमारिका आहेत त्या जशी पूजा करतात तशीच पूजा ज्या महिलांचे पती हयात नाहीत त्यांनीसुद्धा करावी. त्यांच्यासाठी वेगळी अशी पूजेची कोणतीही पद्धत नाही.
अजून एक महत्त्वाची गोष्ट, कुमारिका मुलींनी हरतालिकेचं व्रत वयाच्या कोणत्या वर्षापासून सुरू करावं? खरं तर असं म्हटलं जातं, एखाद्या मुलीला तिच्या आयुष्यातला पहिला मासिक धर्म सुरू होण्याच्या अगोदरपासूनच तिने हरतालिकेचं व्रत सुरू करायला हवं. ज्या महिलांना हे माहिती आहे किंवा एक अंदाज येतो, आपली मुलगी आता मोठी झालेली आहे, ती पूजा अर्चा व्यवस्थित करू शकते किंवा उपवाससुद्धा तिला निघू शकतो, आता तिचा मासिक धर्मसुद्धा येत्या काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये येऊ शकतो, तर मग तो अंदाज घेऊन बरोबर त्या घरातल्या महिला आपल्या मुलींना किंवा आपल्या घरात आपली मुलगी असेल, पुतणी असेल किंवा नात्याने आपली ती मुलगी कोणीही असेल, तर मग लगेच सांगतात की या वर्षापासून तू हरतालिकेचं व्रत सुरू करायला हवं. पण ज्या मुलींना अद्याप हे माहिती नव्हतं किंवा ज्या महिलांनासुद्धा हे माहिती नव्हतं की आपल्या मुलींना आपण हे सांगायला हवं होतं आणि पण आपल्यालाच माहिती नव्हती, पण काही हरकत नाही. आता तुमच्या मुली भलेही कितीही वयाच्या असतील, त्यांचं लग्न झालेलं नाही आहे, पण त्यांचा मासिक धर्मसुद्धा सुरू होऊन काही वर्ष झालेली आहेत, मग तुम्ही त्यांना आत्तापासून हे व्रत सुरू करायला लावलं तर काहीच बिघडणार नाही. किंवा मग ज्या मुलींचं नुकतंच लग्न झालं, त्यांनी लग्ना अगोदर कधीच हरतालिका केली नव्हती, आता लग्नानंतर सुरू करण्याची तुमची इच्छा आहे किंवा आत्ताच तुम्हाला ही माहिती मिळाली, तर तुम्ही या वर्षापासून सुद्धा हरतालिका करू शकतात. म्हणजे आता माहिती झाल्याशिवाय आपण कोणतीही गोष्ट करत नाही, बरोबर? त्यामुळे मग कोणत्याही गोष्टीची भीती तुम्ही मनात बाळगू नका. जी काही माहिती होती ती फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. आपण जर काही वर्ष मागे जाऊन विचार केला तर मासिक धर्म सुरू होण्याचं एखाद्या मुलीचं वय साधारणतः 13 वर्ष, 14 वर्ष किंवा काही काही मुलींना 15व्या 16व्या वर्षीसुद्धा पहिला मासिक धर्म आलेला आहे. पण आत्ताच्या या बदललेल्या जीवनशैलीनुसार बऱ्याच मुलींचा मासिक धर्म वयाच्या 9व्या आणि 10व्या वर्षापासून सुद्धा येतो. म्हणजे इतकं हे वय कमी झालेलं आहे. त्यामुळे मग तुम्ही एक अंदाज घ्या की आता आपली मुलगी व्यवस्थितपणे पूजा करू शकते, तिला पूजा काय आहे हे समजायला हवं, किंवा उपवास ती करू शकते, किंवा मग भलेही तिला तुम्हाला उपवास करू द्यायचा नसेल पण पूजा अर्चा तिने आता करायला हवी, तर मग तुम्ही तिला तेव्हापासून सुद्धा हे हरतालिकेचं व्रत करायला लावू शकता. यामध्ये जबरदस्ती कोणतीही नाही, पण एक आपलं धर्मशास्त्र ज्याप्रमाणे सांगतं हरतालिकेचं व्रत केव्हापासून सुरू करायला हवं काय, त्यानुसार ही माहिती तुम्हाला मी देत आहे. त्यामुळे हरतालिका व्रताच्या बाबतीत आपल्यापैकी प्रत्येक महिलेने हे लक्षात घ्यायला हवं की एखाद्या मुलीने समजा तिच्या कुमारिका वयापासून हरतालिका व्रताला सुरुवात केली किंवा मग जिला माहिती नव्हतं तिने लग्नानंतर हरतालिका व्रताला सुरुवात केली की त्यानंतर तिने अजिबात त्यामध्ये खंड न पाडता प्रत्येक वर्षी हरतालिका आली की व्रत करावं, उपवास करावा, पूजासुद्धा करावी आणि हरतालिका व्रताची कथासुद्धा ऐकावी किंवा वाचावी. समजा एखाद्या वर्षी असं काही सबळ कारण असेल, म्हणजे आपलं बाळ लहान आहे, त्यामुळे मग आपण गडबडीत काही पूजा करू शकलो नाही किंवा उपवास धरायला जमलं नाही, किंवा मग काही वेळा असं होतं की आपण प्रेग्नेंट आहोत आणि मग आपल्याला उपवास धरायला डॉक्टरांनी सांगितलेला नसतो की उपवास वगैरे करू नका, जास्त वेळ जिथे पूजा अर्चा असेल किंवा मग बसायला तुम्हाला लागणार असेल तर अशी कामं करू नका. तर त्यावेळेस तुम्ही त्या वर्षी उपवास नाही केला, पूजा नाही केली तरी पण चालेल. आणि लहान मुलांच्या बाबतीत मी तुम्हाला हे सांगते की ज्या महिलांची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे आणि हरतालिका व्रत पण लगेच आलं तर मग आपल्याला बघा काही दिवस असे नियम पाळावे लागतात की उपवास नाही धरणं किंवा मग उपवासाचे पदार्थ नाही खाणं. म्हणजे नवीन नवीन ज्या महिलेची डिलिव्हरी झालेली आहे, प्रसूती झालेली आहे, तिच्यासाठी जरा वेगळा आहार असतो. मग ते एक कारण होऊ शकतं किंवा गरोदरपणाचं एक कारण होऊ शकतं किंवा मग एखाद्या वर्षी तुमचं काही असं आजारपण आहे की त्यावेळेससुद्धा आपण उपवास वगैरे करू शकत नाही, पूजा करू शकत नाही. मग अशा वेळेस आपण फक्त हरतालिका व्रताची कथा ऐकली तरी पण चालतं किंवा मग कुणीतरी वाचतंय आणि आपण ते ऐकायचं काम करतो, एवढं केलं तरी पण पुरेसं आहे. आजकाल तर ती पण सोय आहे की आपल्याकडे मोबाईल आहे, आपण त्याच्यावर यूट्यूबवर म्हणा किंवा सोशल मीडियावर आपल्याला बऱ्याच ठिकाणी अशा कथा वगैरे ऐकायला मिळतात, धार्मिक कथा, सर्व प्रकारच्या गोष्टी आपण तिथे पाहू शकतो, ऐकू शकतो. तर तिथेसुद्धा तुम्ही हरतालिकेचं जे काही आहे व्रत, त्याची जी कथा आहे ती पण ऐकू शकता, जेणेकरून तुमचं व्रत पूर्ण होईल. कारण प्रत्येक व्रताची जी काही कथा असते तिचा उद्देश हाच असतो की कथा आपण आवर्जून ऐकावी, म्हणजे आपलं व्रत अपूर्ण राहत नाही, पूर्ण होतं. भलेही आपल्याकडून उपवास करणं झालं नाही, पूजा करणं झालं नाही, पण आपण कथा जरी ऐकली तरी पण आपलं व्रत पूर्ण होतं. त्यामुळे एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये जर पतीच्या निधनासारख्या काही अनपेक्षित घटना घडत असतील तरी पण तिने व्रत करू नये हे म्हणण्याचा आपल्याला काहीच अधिकार नाही आहे. कारण एकदा की हरतालिका व्रताचा संकल्प घेतला की आपल्या श्वासामध्ये श्वास आहे तर तोपर्यंत आपण ते व्रत करत राहावं असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जरी एखाद्या महिलेचा पती नाही पण अशा महिलेला आपण विधवा न म्हणता ब्रह्मचारिणीचं रूप म्हणतो, तर तिने आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी किंवा पतीच्या निधनानंतर आपल्या घरामध्ये इतर जे काही धार्मिक कार्य आहे ते पहिल्यासारखं चालू राहावं आणि नंतर तिने उत्तराधिकारामध्ये ते संस्कार तिच्या मुलाबाळांना, तिच्या सुनांना वगैरे द्यावे म्हणून हे व्रत तीसुद्धा करू शकते. की असं काही नाही की याच व्यक्तीने देवपूजा करावी, त्या व्यक्तीने करू नये, किंवा मग हे व्रत फक्त सवाष्णींसाठीच असतं, कुमारिकांसाठीच असतं, असं नाही. देव कधीही असं म्हणत नाही की हे व्रत तुम्ही करू नका, हे व्रत फक्त यांनीच करावं. देवपूजा प्रत्येकाने करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मंडळी, हिंदू पंचांगानुसार यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:21 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024ला दुपारी 3:01 समाप्त होईल. उदय तिथीनुसार हरतालिकेचं व्रत आपल्याला शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024ला पाळायचं आहे. या दिवशी पूजेचा मुहूर्त सकाळी 6:01 सकाळी 8:32 आहे. भलेही हरतालिका तृतीया दुपारी 3:01 समाप्त होणार असली तरी पण काहींना समजा दिवसभरात पूजा करायला जमलं नाही तर त्यांनी शुक्रवारच्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तरी पण चालतं. बऱ्याच जणींना अजूनसुद्धा प्रदोष काळ म्हणजे काय ते माहिती नाही.
तर सूर्यास्त होण्याच्या अगोदर पाऊण तास आणि सूर्यास्त झाल्यानंतर सुद्धा पाऊण तास प्रदोष काळ असतो. म्हणजेच काय, सूर्य जेव्हा मावळतो ती जी वेळ असते ती प्रदोष काळाची असते. त्यावेळेससुद्धा तुम्ही महादेवांच्या संबंधित कोणतीही पूजा करू शकता. महाशिवरात्री असेल, आपलं प्रदोष व्रत असेल, श्रावणी सोमवारची पूजा असेल किंवा अशी हरतालिकेची पूजा किंवा तुम्ही 16 सोमवारांची पूजा करतात तर त्या सगळ्या पूजा आपण प्रदोष काळामध्ये केल्या तरी पण चालतं. उलट प्रदोष काळामध्ये जेव्हा आपण शिवपूजा करतो तर त्या शिवपूजेचं फळ आपल्याला खूप जास्त पटीत मिळतं. आता आपण हरतालिकेचं व्रत नेमकं कसं करायचं याबद्दलची माहिती आणि नियम जाणून घेऊया. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपली जी काही नित्यकर्म असतात, घरातली साफसफाई असेल ते सगळं आपण आटोपून घ्यायचं आहे. त्यानंतर अंघोळ करायची आणि महादेवांच्या संबंधित उपवास असल्यामुळे या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र, त्यामध्ये तुमचा ड्रेस असेल किंवा तुम्हाला साडी वगैरे नेसायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीचे कपडे घालू शकतात. आणि जर तुम्हाला पांढऱ्या रंगाचे घालायचे नसतील तर लाल रंगाचे कपडे जरी तुम्ही या दिवशी परिधान केले तरी पण चालतं, कारण अखंड सौभाग्यासाठी आपण हे व्रत करत आहोत किंवा कुमारिका मुली आपल्याला चांगला नवरा मिळावा, आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत करतात. तर मग लाल रंगसुद्धा तुमच्यासाठी शुभ आहे, अगदी हिरवा रंगसुद्धा तुमच्यासाठी शुभ आहे. कारण श्रावण महिना असेल, भाद्रपद महिना असेल तर निसर्ग पूजेशी संबंधित हे महिने असतात आणि खरं तर आपल्याला बाहेरसुद्धा निसर्ग असा बहरलेला बघायला मिळतो. त्यामुळे तुम्ही हिरवा रंगसुद्धा या दिवशी घालू शकतात, काही अडचण नाही. आणि या व्यतिरिक्त तुमची आवड की तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करायचे आहे हे सर्वस्वी तुम्ही ठरवू शकतात. या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतील तर नक्की धुवू शकता. खरं तर बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं, ज्या दिवशी आपलं व्रत आहे, आपल्याला उपवास आहे, त्या दिवशी केस धुवू नये. त्यामुळे काय होतं, आपल्या कुंडलीतला चंद्र खराब होतो किंवा कमकुवत होतो. पण आदल्या दिवशीसुद्धा गुरुवार आहे, गुरुवारचे सुद्धा काही नियम असे आहेत की त्या दिवशी आपण केस धुवत नाही किंवा घरातली जी डीप क्लिनिंग असते, स्वच्छता असते ती आपण करत नाही. त्यामुळे मग भलेही तुम्हाला शुक्रवारी केस धुवायचे असतील तर तुम्ही ते नक्कीच धुवू शकता. हवं तर तुम्ही केसांना थोडंफार दही लावून मग केस धुतले तरी पण चालेल, एक चांगला उपाय तुमच्यासाठी हा ठरू शकतो. आणि शिवाय दह्यामुळे आपले केस पण चांगले होतात आणि शास्त्रानुसार जरी आपण व्रताच्या दिवशी केस धुतले तरी पण काही बिघडत नाही. आता ज्यांना मासिक धर्म चालू आहे, ज्यांचा मासिक धर्माचा चौथा दिवस त्या दिवशी येत आहे, तर मग त्यांनी पूजा करावी का हा प्रश्न 100% येणारच, कारण प्रत्येक पूजा अर्चा व्रतवैकल्य असली की हे प्रश्न येतच असतात. त्यामुळे मग जरी तुमचा चौथा दिवस आहे, आपण मासिक धर्माचे जे काही नियम घरोघरी पाळतो तर चौथ्या दिवशी केस धुणं तर त्याचा अर्थ तोच असतो की आपण पूजा अर्चा करण्यासाठी आता योग्य झालेलो आहोत. पण काही जणी असा नियम पाळतात की जोपर्यंत आपलं ब्लीडिंग चालू आहे तोपर्यंत भलेही आपण जरी केस धुतले असतील चौथ्या दिवशी तरी पण देवपूजेला कशालाच हात लावायचा नाही. जर तुम्ही पहिल्यापासून असे नियम जर पाळत असलात तरी मग तुम्हाला समजा या दिवशी पूजा करायची नसेल तर तुम्ही फक्त उपवास करा आणि कथासुद्धा तुम्ही यूट्यूबवर वगैरे किंवा कुणी वाचत असेल तर ती ऐकण्याचं काम करू शकतात. आता हा जो नियम आहे मासिक धर्माच्या बाबतीत तर तो नेमका कसा पाळायचा हे तुमच्यावर अवलंबून आहे.
हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करून दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर तो सोडायचा असतो. म्हणजेच काय, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्य उगवल्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्ही पुन्हा एकदा पूजा करू शकतात आणि नैवेद्य वगैरे दाखवून हा उपवास सोडू शकतात. या उपवासामध्ये तुम्हाला साबुदाणा आणि भगर खाता येणार नाही. एकतर हा उपवास फक्त फळं खाऊन केला जातो किंवा मग जी कंदमुळं असतात जसं की रताळे असतील किंवा बटाटे असतील यांचे काहीतरी आपण उपवासाचे पदार्थ बनवू शकतो किंवा ते उकडून वगैरे आपण खाऊ शकतो. म्हणजेच काय, या उपवासामध्ये मिठाचं सेवन मुख्यतः केलं जात नाही, त्यामुळे मग साबुदाणा भगरसुद्धा आपण या उपवासामध्ये खायची नाही. एकतर काहीतरी गोड पदार्थ जे उपवासाला चालतात, त्याचबरोबर दुधाचे जे पदार्थ जे उपवासामध्ये आपण खाऊ शकतो असे पदार्थ खाऊन तुम्हाला हा उपवास करता येईल. काही जणी असा सुद्धा प्रश्न विचारतात की समजा आम्हाला उपवास निघत नसेल तर आम्ही रोजच्याप्रमाणे जेवण करून फक्त पूजा करून हे व्रत केलं तर चालेल का? हो, नक्कीच. तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा हरतालिका करू शकतात. खरं तर कोणतंही व्रत करायचं म्हटलं की त्यामध्ये जो उपवास आपण करतो तर त्यामध्ये अन्नाचा त्याग आपण केलेला असतो. म्हणजे रोजचं जे काही अन्नधान्य असतं ते त्याग करून एकतर आपण काहीतरी फळं खातो किंवा मग कंदमुळं, दुधाचे पदार्थ खाऊन पिऊन आपण उपवास करतो. तर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी ज्या अर्थाने आपण त्या व्रताचं पारण करतो तर त्याचा अर्थ एक प्रकारे हा होतो की अन्नाचा त्याग केल्यानंतर आपण नेमकं काय शिकतो, एखाद्या गोष्टीचा त्याग केल्यानंतर आपल्याला त्यातून काय शिकायला मिळतं, तर हेच आपल्याला प्रत्येक व्रतवैकल्य शिकवत असतं. परंतु आता काहींना तब्येतीचं कारण असतं किंवा मग काहींना नाही निघत उपवास, तर त्यामध्ये जबरदस्ती करून उपवास करण्यात काहीच अर्थ नाही आहे. तुमचा जर खरोखर भक्तिभाव आहे की आम्ही खरोखर देवाची व्यवस्थितपणे पूजा करू, तर तुम्ही उपवासाचे पदार्थ न खाता नेहमीप्रमाणे जेवण करा, पूजा करा, तरी पण चालेल. हरतालिकेची पूजा सोप्या पद्धतीने कशी करायची याबद्दल माहिती सांगते. हरतालिकेच्या पूजेमध्ये आपल्याला एकतर मातीपासून किंवा वाळूपासून शिवलिंग, त्याचबरोबर माता पार्वती, तिची सखी, गणपती आणि नंदी महाराजांची प्रतिकृती बनवावी लागते. आता तुम्ही विचार करत असाल की आपण मूर्ती कशी बनवायची, आम्हाला ते जमेल का? काहीच घाबरायचं नाही. शिवलिंगाचा आकार आपण मातीपासून किंवा वाळूपासून सहज देऊ शकतो, त्यामुळे मग तो एक देऊन घ्यायचा. एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर तुम्ही लाल किंवा पांढऱ्या रंगाचं कापड अंथरायचं, त्याच्यावर एखादं मोठं ताट ठेवून किंवा मग त्या कापडावर एखादा प्लॅस्टिकचा कागद वगैरे अंथरून त्याच्यावर सुद्धा तुम्हाला त्या ओल्या मातीने किंवा ओल्या वाळूने शिवलिंग आणि बाकी प्रतिकृती तयार करता येतील. तुम्हाला ही पूजा घरात मांडायची असेल तर घरात मांडा, बाहेर तुळशी वृंदावनाजवळ मांडायची असेल तर तशीही मांडा, ज्यांना मंदिरात जाऊन करायची आहे त्यांनी मंदिरात जाऊन केली तरी पण चालेल. म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्हाला ही पूजा जिथे मांडायची आहे तिथे तुम्ही ती करू शकता. फक्त पूजेची जागा पहिल्यांदा स्वच्छ करून घ्या, तिथे पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यावर एखादं कापड अंथरा आणि मग त्याच्यावर तुम्हाला ताट ठेवायचं, म्हणजे ताटामध्ये शिवलिंग तयार करायचं आणि बाकीच्या मूर्ती तयार करायच्या.
तर तसं करा किंवा मग एखादा प्लॅस्टिकचा कागद वगैरे अंथरून त्याच्यावर तुम्ही शिवलिंग वगैरे तयार केलं तरी पण चालेल. कुणी कुणी काय करतं, कापड वगैरे काही अंथरत नाही, कारण त्यांना माहिती असतं की आपल्याला ओल्या मातीने किंवा वाळूने शिवलिंग बनवायचं आहे, मग ते कापड ओलं होईल किंवा खराब होईल, मग त्यापेक्षा आपण डायरेक्ट पाटावरच ही पूजा मांडूया. तसंही केलं तर चांगलंच आहे, कारण तसं पण प्लॅस्टिक वगैरे पूजेमध्ये आपल्याला थोडंसं वेगळं वाटू शकतं की एकतर आपण प्लॅस्टिकच्या वस्तू पण नाही वापरत, मग प्लॅस्टिकचा कागद कसं काय. बघा, ते वापरलं तर म्हणजे काही वावगं नाही आहे किंवा काही अडचण येणार नाही, पण मग एक तुम्हाला जर कापड अंथरायचं असेल, तुमची पूजा चांगली दिसावी, कापडावर अशी उठून दिसते पूजा, म्हणून हा पर्याय मी तुम्हाला सुचवलेला आहे. तर मधोमध तुम्हाला शिवलिंग बनवायचं असतं, साईडने एक जो मातीचा ढीग असतो किंवा वाळूचा ढीग असतो तो माता पार्वतीच्या नावाने, एक तिच्या मैत्रिणीच्या नावाने, त्याचबरोबर गणपती म्हणून एकतर तुम्ही सुपारी ठेवा किंवा तुमच्या पूजेतली गणपतीची मूर्ती ठेवा, काही हरकत नाही. आणि एक जे आहे मातीचा ढीग तो नंदी महाराजांच्या नावाने बनवायचा. शक्यतो ही जी पूजा आहे त्यामध्ये आपण पार्थिव शिवसृष्टी बनवतो, त्यामुळे सगळ्या मूर्ती शक्यतो मातीच्या बनवाव्या असा आग्रह असतो. त्यामुळे मग जरी आपल्या घरामध्ये आपलं हे दगडी शिवलिंग असेल, एखाद्या धातूचं शिवलिंग असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, एक अगदीच तुमची काही अडचण असेल तर तुम्ही त्यांची पूजा करा हरतालिकेच्या दिवशी, काही हरकत नाही. पण शक्यतो ही जी पूजा आहे ती आपण स्वतः पार्थिव शिवलिंग बनवून मगच करावी असं म्हटलं जातं. त्यामुळे मग जास्त काही मूर्ती वगैरे बनवण्याच्या भानगडीत न पडता फक्त त्या वाळूला किंवा मातीला शिवलिंगाचा आकार द्या. बाकी देवी देवतांच्या ज्या काही मूर्ती असतात त्यांच्या एक प्रतिकृती म्हणून फक्त मातीचे तुम्ही छोटे छोटे ढीग करा आणि पूजासुद्धा त्यांची साग्रसंगीत तुम्ही करू शकतात. जसं की आता शिवलिंग जे आपण तयार करतो त्याच्यावर आपल्याला अभिषेक वगैरे करता येणार नाही, एकतर ते वाळूचं किंवा मातीचं असल्यामुळे, तर थोडं थोडं तुम्ही अभिषेकाचं जे काही साहित्य असेल, जसं की पाणी असेल किंवा दही दूध असेल, पंचामृत असेल, तर ते तुम्ही फुलाच्या मदतीने शिंपडू शकता. माता पार्वतीची जी प्रतिकृती असेल तर तिथे तुम्हाला सौभाग्य अलंकारसुद्धा अर्पण करायचे असतात. त्यामध्ये बांगड्या असतात, टिकली असते, मेहंदी असते किंवा एखाद्या महिलेला नटण्यासाठी किंवा सजण्यासाठी, शृंगार करण्यासाठी जे जे साहित्य लागतं त्याला आपण ओटीचं साहित्य म्हणतो. हरतालिका जवळ आली की तुम्हाला हे साहित्य सहज मार्केटमध्ये उपलब्ध होतं. नसेल होत तर तुम्ही दुकानामध्ये जा, सगळं साहित्य एक एक करून विकत घ्या आणि ते सगळं एका पिशवीमध्ये किंवा एखाद्या कापडामध्ये पॅक करून ती जी काही पोटली असते ती तुम्ही तिथे देवापाशी म्हणजे आपल्या पार्वती देवीपाशी अर्पण करा. आता या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं, सगळ्यात पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर आपण ज्या काही देवी देवतांच्या प्रतिकृती बनवलेल्या असतात, म्हणजे शिवसृष्टी बनवलेली असते मातीची किंवा वाळूची, तर त्या सर्व देवीदेवतांची विधिवतपणे पूजा करून घ्यायची. सर्वप्रथम अभिषेक करणं, नंतर शिवलिंग असेल तिथे चंदन किंवा भस्म अर्पण करणं, कापसाचं वस्त्र वाहणं. तर शिवलिंगाला कापसाचं वस्त्र वाहताना ते पूर्ण पांढरं असावं आणि बाकी ज्या स्त्री देवतांना तुम्ही कापसाचं वस्त्र अर्पण करतात तर ते लाल पिवळ्या रंगाचं असावं. म्हणजेच काय, त्या कापसाच्या वस्त्राला जे मणी असतात तिथे तुम्ही हळदी कुंकवाने लाल पिवळं करून घेऊ शकता.
आता ज्या माता पार्वती आणि तिच्या सखी आहेत तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकतात, फक्त शिवलिंगाला हळदी कुंकू लावू नका. नंदी महाराजांना नक्की काय लावतात हे तुम्ही मला सांगायचं आहे, कारण हळदी कुंकू लावायचं की फक्त त्यांनाही चंदन आणि भस्म लावायचा याबद्दल खरोखर मलाही माहिती नाही आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही. जे कोणी नंदी महाराजांची पूजा करायला मंदिरात जातं तुम्ही नक्की तिथे कोणता गंध वापरतात हे मला कमेंट्समध्ये सांगू शकता, जेणेकरून तुमच्यामार्फत माझ्याही ज्ञानामध्ये भर पडेल. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्टही असते, दीप अमावस्येपासून पत्री पूजेला सुरुवात होते. तर ही सुद्धा पूजा जी आहे ती सुद्धा एक प्रकारची पाटावरची पूजा किंवा पत्री पूजा म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी आपल्याला शिवलिंगावर वेगवेगळ्या झाडांच्या पत्री म्हणजेच पानं वाहायची असतात. यामध्ये आपण चाफ्याची पानं, त्याचबरोबर काही फळझाडांची, फुलझाडांची पानं, त्यामध्ये तुम्ही पेरूची पानं, सीताफळाची पानं, जांभळाची पानं, वडाची पानं घेतली तरी पण चालतं. म्हणजे जेवढ्या झाडांची पानं तुम्हाला या दिवशी मिळतील तेवढी तुम्ही वाहू शकतात. खरं तर 16 पत्री वाहण्याला महत्त्व आहे. त्या 16 पत्रींची म्हणजे 16 प्रकारच्या पानांची नावं मला उपलब्ध झाली तर मी तुम्हाला ती स्क्रीनवरही देते. पण एक तुम्हाला मी सांगू शकते की वेगवेगळ्या झाडांच्या पत्री, आता पावसाळा म्हटलं की बघा भरपूर झाडांना पाना फुलांनी बहर आलेला असतो, तर त्यातलीच पानं तुम्ही घ्यायची आणि प्रत्येक झाडाची 5 पानं, किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की आपण एवढी पानं तोडण्यापेक्षा प्रत्येक झाडाचं एक पान असं करत 5 प्रकारच्या 5 पानांचा समावेश करू, म्हणजे 5 झाडांची 5 पानं घ्यायची तुम्ही आणि ती शिवलिंगावर ओम नमः शिवाय किंवा उमापती महादेव की जय असं म्हणत म्हणत वाहायची, तर तुम्ही तसंही करू शकतात. बाकी तुम्हाला माहिती आहे महादेवांच्या पूजेमध्ये बेलपत्र आवश्यक असतं. तर सुरुवातीला पान वाहण्याची जी काही सुरुवात आहे ती बेलपत्र वाहून करायची. सुरुवातीला बेलाचं पान वाहायचं, नंतर बाकीची पानं वाहायची, फुलं वाहायची. फुलांमध्ये तुम्ही धोत्र्याचं फूल किंवा पांढऱ्या रंगाची फुलं किंवा पिवळ्या कन्हेराचं जे फूल असतं तेही वाहू शकता. धोत्र्याचं फळ असेल, वेगवेगळी आपली जी ऋतुमानानुसार फळं उपलब्ध होतात तीही वाहू शकतात. नैवेद्यामध्ये तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा ठेवता येईल. या दिवशी तुम्ही महादेवांची आरती करू शकतात, ओम नमः शिवायचा जप करू शकतात, हरतालिकेची कथासुद्धा आठवणीने वाचायची आहे. एवढं केलं तरी पण पुरेसं आहे. बाकी शिवसेवा म्हणून तुम्ही या दिवशी शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय किंवा जसं श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी आपण काही ना काही म्हणजे भगवान शिवशंकर माता पार्वती यांच्या संबंधित वाचन पठन जे काही करत होतो ते तुम्हाला करायचं असेल तर तसंही करू शकता. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र असतो, कर्पूर आरती असते, कापूर आरती या पूजेमध्ये अवश्य लावायची. आणि कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम ही जी काही कर्पूर आरती असते तीही अवश्य म्हणायची किंवा महामृत्युंजय मंत्र का होईना तुम्ही म्हणू शकता. ज्यांना यातला अजिबातच काही येत नाही त्यांनी दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय एवढं म्हणालं तरी पण पुरेसं आहे. आणि तुमची जी काही इच्छा असते ती तुम्ही महादेव आणि माता पार्वती यांच्याकडे मागू शकतात. आणि ही पूजा तुम्हाला दिवसभर अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला विधिवतपणे म्हणजे पुन्हा एकदा दिवा लावणे, तिथे फूल वगैरे वाहणे किंवा गंध वगैरे अर्पण करणे, हे सगळं करून धूपदीपांनी ओवाळून जो काही नैवेद्य तुम्ही बनवलेला असेल तो अर्पण करायचा. शक्यतो दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो किंवा उपवास सोडण्यासाठी आपण जे काही पदार्थ बनवतो ते दाखवायचे, नमस्कार करायचा आणि त्यानंतर ती पूजा जी आहे ती तुम्हाला विसर्जित करायची आहे. म्हणजे त्या झाडांच्या पत्री तुम्ही जमा करून घ्या, एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा कुंडीमध्ये टाका किंवा अशा ठिकाणी टाका जिथे कोणी पाय द्यायला जाणार नाही. आणि जी माती वाळू असते त्यामध्ये जर तुम्ही अजून पाणी ओतलं तर ते माती मिश्रित किंवा वाळू मिश्रित जे काही पाणी असतं ते तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी ओतलं तर नक्कीच तुमची पूजा जी आहे ती विसर्जित होऊन जाईल. एक प्रकारे निसर्गाकडून आपण जे काही घेतो ते पुन्हा निसर्गालाच परत करत आहोत असा या पूजेचा अर्थ होतो. गणपती पूजनाचं सुद्धा तसंच आहे. मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओत सांगितलं, हरतालिका पूजा असेल किंवा श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या ज्या पूजा असतात तर त्या सर्व पूजांचा अर्थ हाच होतो, निसर्गाकडून आपण जे काही घेतो ते पुन्हा निसर्गाला परत केलं तर निसर्ग नक्कीच त्याला स्वीकारतो, अशा अर्थाने ही पूजा असते. आणि या व्रताचा जो काही उपवास असतो तर तो दही भात खाऊन सोडावा. शक्यतो आपलं जे रुईचं पान असतं ना, मग ती पांढरी रुई असेल किंवा जांभळी रुई असेल तर त्या रुईचं पान घ्यायचं, ते स्वच्छ धुवून पुसून काढायचं, त्याच्यावर दहीभात ठेवायचा आणि तो सुरुवातीला खायचा आणि नंतर तुम्ही जे काही पदार्थ बनवलेले असतील ते तुम्ही उपवास सोडण्यासाठी खाऊ शकता. अशा पद्धतीने हा हरतालिकेचा उपवास सोडला जातो. बाकीची जी काही राहिलेली माहिती असेल किंवा प्रत्यक्ष पूजा असेल याचा व्हिडिओ लवकरच येईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. म्हणजे ज्यांना ज्यांना हे व्रत करायला काही अडचण येत आहे किंवा काही प्रश्न उभे राहिलेले असतील तर त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपल्या या व्हिडिओतून मिळून जातील. चला तर मंडळी, भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि हरतालिका व्रताच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.